क्या आप भी सोच रहे हैं दसवीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully A C classroom, सौ प्रतिशत participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें nine four two three three zero four two seven four. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number three, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. नमस्कार. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांच्या वतीने मालवणमध्ये विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा शुभारंभ झाला आहे. रेकोबा हायस्कूल वायरी, प्रगत विद्या मंदिर रामगड, त्रिमूर्ती माध्यमिक विद्यालय शिरवंडे या ठिकाणी या वह्या वाटपांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. याविषयी बोलताना आमदार वैभव नाईक म्हणाले की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे शिवसेनेचे ब्रीदवाक्य आहे. त्यानुसार शिवसेना पक्ष कार्यरत आहे. गुणवंत विद्यार्थी सत्कार, रक्तदान शिबिर, वह्या वाटप, श्रमदानाचे उपक्रम असे समाजकार्यात गेली अठ्ठावन्न वर्षे शिवसैनिक करत आहेत आणि शिवसेनेची ती ओळख आहे. गेली पंधरा वर्षे कुडाळ मालवण तालुक्यात शिवसेनेच्या वतीने विद्यार्थ्यांना वह्या वाटप केले जाते आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यात येते आहे. सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रातील ज्ञान आत्मसात करणे गरजेचे आहे आणि विद्यार्थ्यांनी आपल्या पुढील वाटचालीसाठी त्या दृष्टिकोनातून ध्येय निश्चित करावे, असंही आमदार वैभव नाईक यांनी सांगितलंय. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक आणि मालवण शिवसेनेच्या वतीने तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांचा वह्यांचा वाटपाचा शुभारंभ होता. रेकोबा हायस्कूल वायरी मालवण, अंबाजी विद्यालय वायरी मालवण, प्रगत विद्या मंदिर रामगड, त्रिमूर्ती माध्यमिक विद्यालय शिरवंडे या शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, रेकोबा हायस्कूल मुख्याध्यापक श्री हिंदळेकर, विभाग प्रमुख प्रवीण लुडबे, महिला तालुका प्रमुख दीपा शिंदे, समन्वयक पूनम चव्हाण, युवती सेना तालुका प्रमुख मीनाक्षी शिंदे, युवती सेना विभाग प्रमुख सोनाली डिचवलकर, वायरी सरपंच भगवान लुडबे, उपसरपंच प्राची माणगावकर, ग्रामपंचायत सदस्य चंदना प्रभू, गौरी जोशी, ममता तळगावकर, प्रदीप वेंगुर्लेकर, शाखा प्रमुख जयवंत लुडबे, दीपक देऊलकर, उपशहर प्रमुख उमेश मांजरेकर, नाना नाईक, बंड्या लुडबे, दाजी जोशी, विश्वनाथ लुडबे, राजन लुडबे, दीपक देसाई, सिद्धेश मांजरेकर, राजू मेस्त्री, चिंतामणी मयेकर, जयदेव लेणे, सुरेश मडिये उपस्थित होते. रामगड येथल्या कार्यक्रमात उपतालुका समन्वयक प्रशांत सावंत, विभाग प्रमुख बंडू चव्हाण, सरपंच शुभम मटकर, उपसरपंच राजेंद्र जाधव, संस्थाध्यक्ष वासुदेव देसाई, उपाध्यक्ष सुभाष तळवडेकर, सचिव विष्णू मठकर, मुख्याध्यापक वळंजू, उपविभाग प्रमुख अमित फोंडके, महिला उपतालुका प्रमुख रीमा पारकर, ग्रामपंचायत सदस्य लक्षिता मेथर, स्वानंदी सादये, ज्येष्ठ शिवसैनिक सुभाष धुरी, असरोंडी उपसरपंच आदित्य सावंत, असगणी सरपंच साक्षी चव्हाण, असगणी उपसरपंच देवेंद्र पुजारे, हेमंत पारकर, संजय परुळेकर उपस्थित होते. तर शिरवंडे इथे बाळकृष्ण सावंत, बंडू सावंत, मुख्याध्यापक श्री तर्फे सर, शालेय समिती अध्यक्ष चव्हाण, खजिनदार घाडीगावकर, कैलास घाडीगावकर, दशरथ घाडीगावकर यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल विद्यार्थी विद्यार्थिनींनी समाधान व्यक्त केलं आहे.